बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
जिल्हा परिषद निवडणुकीत माझगाव मतदारसंघातून तरुण तडफदार युवा नेतृत्व शिक्षण प्रसारक मंडळ सावंतवाडीचे अध्यक्ष विक्रांत सावंत यांनी आज आपला उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. भारतीय जनता पार्टीकडून त्यांनी आपली उमेदवारी दाखल केली आहे. माजी जिल्हा परिषद अध्यक्षा रेश्मा सावंत यांच्यासह प्रमुख पदाधिकारी, कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत त्यांनी आपला उमेदवारी अर्ज निवडणूक निर्णय अधिकारी यांच्याकडे दाखल केला. यावेळी विक्रांत सावंत यांच्या समर्थकांनी मोठी गर्दी केली होती. दोडामार्ग, वेंगुर्ला आणि सावंतवाडी या तिन्ही तालुक्यात शिक्षण, आरोग्य, कला आणि क्रीडा क्षेत्रात विक्रांत सावंत यांनी सातत्याने भरीव कार्य केलं आहे. त्यांची कार्यपद्धती, जनतेशी असलेला थेट संवाद आणि विकासाची दृष्टी यामुळे ते अल्पावधीतच लोकप्रिय झालेत. भाजपा प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण व पालकमंत्री नितेश राणे यांच्या उपस्थितीत त्यांनी केलेल्या पक्षप्रवेशानंतर भाजप आणि महायुतीची ताकद त्यांच्या पाठीशी उभी राहिली असून त्यांचे पारडे जड मानलं जात आहे. सावंत यांच्या उमेदवारीमुळे माझगाव जिल्हा परिषद मतदारसंघात आता निवडणुकीची चुरस वाढली आहे. प्रगतशील आणि सर्वसमावेशक विकासाचा चेहरा म्हणून मतदारांचा कल त्यांच्याकडे झुकताना दिसत असून ही निवडणूक मतदारसंघाच्या भविष्यासाठी निर्णायक ठरणार आहे. माजी आरोग्यमंत्री स्वर्गीय भाईसाहेब सावंत व जिल्हा परिषद माजी आरोग्य सभापती स्वर्गीय विकास सावंत यांचा वारसा पुढे घेऊन जाण्याचं काम विक्रांत सावंत करत आहेत. आता स्वतःच्या होमपेजवर त्यांना लढण्याची संधी मिळाली असून माझगाव जिल्हा परिषद मतदारसंघातील माझगाव, सोनुर्ली, वेत्ते, चराटे, ओटवणे, सरमळे ग्रामस्थ आपल्याला आशीर्वाद देतील असा विश्वास विक्रांत सावंत यांनी यावेळी व्यक्त केला. यावेळी माजी जिल्हा परिषद अध्यक्षा रेश्मा सावंत, माजी सरपंच आबा सावंत, माजी सरपंच उमेश गावकर, माजी सरपंच उत्कर्षा गावकर, संजू कानसे, ॲडव्होकेट सचिन गावडे, RK Sawant, Balu Nicham, प्राध्यापक बाळासाहेब नंदीहळ्ळी, प्रतीक सावंत, अखिलेश कानसे, प्राध्यापक केदार म्हस्कर, शुभम रेडकर, अमय पै, सचिन बिर्जे, सुरेश सावंत, विशाल लाड, संजय गावडे आदींसह पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.